चला मित्रांनो, चला चला, आता आम्ही ग्राउंडकडं निघालो. चला, अरे गाडी आली ना, समोरच गाडी आली होती नाही का. बघा आमचं सिन्नर कसं टकाटक आहे ना. चला मग, हे बघा डेव्हलपमेंट चालू आहे. चला, पतंगीसाठी किती भांडण करताय पोरं बघा नाही का. मारामारी रे, मारामारी झाली रे, मारामारी, पोरांची मारामारी पतंगीसाठी. ओपा, पतंगीसाठी पतंगीसाठी मारामारी चालू आहे बरं का. चला जाऊ दे, लहान आहेत ते, लहान असले का मग मारामारी तर होणारच आहे ना, बरोबर आहे का नाही? तुम्ही केले का मारामारी कधी? हा का रे, तू पण डिशूम डिशूम करशील. चला मग आता आपण ग्राउंडकडे जाऊ. हा चालेल, टाटा कर बरं, टाटा यांना. ही बघा आमची सिन्नरची गल्ली, बघू शकता एरिया कसा आहे, एकदम डेव्हलपमेंट, काही विषय नाही, घाण कचरा दिसणार नाही तुम्हाला, एकदम ओके. रस्ते बी एकदम ओके, चेंबर वरती रोड खाली, बरोबर आहे का नाही? आमचं सिन्नर एकदम भारी, किती भारी झाडं उगली आहेत बघा ना. इकडे बघा कशी माती आहे नाही का, याला म्हणतात डेव्हलपमेंट, बरोबर आहे का नाही? चला मग पुढं, चला चला चला. ही बघा डेव्हलपमेंट कशी आहे रोडावरती, कचरा म्हणजे डेव्हलपमेंट. चला मग आता पुढं आपण, आम्ही ग्राउंडवर आलो आहे. चला तुम्हाला ग्राउंडवरती मस्तपैकी कोण कोण किती प्रॅक्टिस करतंय पोलीस भरतीचं आपण आता बघू. हा, तू पण पोलीस होशील का रे? हा, हमारा अधुरा सपना पूरा करेगा बेटा. हा? चला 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 चला, बघा आता हे बघा जवळ झालं ग्राउंड. चला आता ग्राउंड खूप मोठं आहे. हां, इथं ज्ञानदा अकॅडमी चालू, म्हणजे इथं अकॅडमीने घेतलेलं आहे ते ग्राउंड भाडे, तर त्यावर बघू शकता तुम्ही ज्ञानदा अकॅडमी. आपण काही जाहिरात करत नाही, पण आता मग आलोच आहे तर तुम्हाला दाखवतो पोलीस भरतीची भरती. मुलं फार कमी आहे रे आज, काय भानगड आहे? हां, लोक जॉगिंगला येत आहेत हा. हे बघा, ज्ञानदा करिअर अकॅडमी. कोणाला यायचं असेल ना 100% या, एक नंबर रिझल्ट आहे. पण काही ॲडव्हर्टाईज करत नाही, पण मग रोज येतो म्हणून तुम्हाला सांगतो, नाही का. हे बघा किती जबरदस्त इथं शिकवलं जातं. चला चला चला, बघा लहान मुलं सगळेच. आज काही प्रॅक्टिसवाले काही दिसत नाही, आज सुट्टी वाटतं, काय माहिती. चला, इकडं पतंग उडवत आहेत. ओ बापरे, पतंग उडवत आहेत. कोणी जॉगिंग करते, कोणी टेनिस खेळतंय, नाही का, कोणी टेनिस खेळतंय, बरोबर. चला चला, हे बघा गोळाफेकची मार्किंग आहे, बघू शकता गोळाफेक मार्किंग आहे. आज का बरं कुठं गेले पोरं काय माहिती, भरपूर गर्दी असते इथं. चला तुम्हाला दाखवतो तरी व्हिडिओमध्ये हा थोडीफार गर्दी. काल व्हिडिओ रेकॉर्डिंग केला होता ना, तिथली आहे, तिथला व्हिडिओ टाकतो तुम्हाला, ठीक आहे. मार्किंग झाली आहे वाटतं, पूर्ण तयारी झालेली आहे असा अंदाज दिसतोय. हे बघा, हे जे काठ्या लावल्या आहेत ना त्याच्यासाठीच लावल्या आहेत, मार्किंग केली आहे. काहीतरी उद्या नाही तर काहीतरी प्रॅक्टिस असेल यांची, फायनल प्रॅक्टिस असेल, बरोबर. हे बघा, म्हणून कोणी आज ग्राउंडवर दिसत नाही. 1 2 3 4 गोळा, म्हणून मुलं प्रॅक्टिस करत नाही वाटतं. चला चला, इकडं क्रिकेट खेळत आहे पोरं. वा, रेकॉर्डिंग चालू झाली आहे. चला लावा, कोण जिंकतं बघू. 1 2 3, आउट. आपल्याला टेनिस काही कळत नाही, पण मग काय आज मुलं का बरं नाही आहे यांना आता काय आपण त्रास देण्यात काही अर्थ नाही. चला आपण तिकडनं, हे बघा मार्किंग केली आहे. म्हणजे गोळाफेक तुम्हाला माहितीच असेल, गोळाफेक बरोबर. 6 मार्क, 8 मार्क, 10 मार्क, 12 मार्क आणि इथं 15 मार्क दिले वाटतं. आणि तिकडं आउट ऑफ. एवढा गोळा फेकायचा आहे. जेव्हा आम्ही पोलीस भरती करायचो ना, साधारण माझा 14चा गोळा जायचा, 20 पैकी होते तेव्हा, आता 15 पैकी झाला आहे वाटतं. चला पुढं, भाऊ गोळा फेकतोय आता, बघू आता बघा तुम्ही.
असं गोळा फेकला जातो. मुलं का बरं नाही?
हां.
मुलं का बरं नाही?
इथं उद्या शनिवार आहे ना.
आज गर्दी का बरं नाही? आज सुट्टी आहे का?
नाही, सुट्टी नाही राहत, लवकर पोरं जाते आज.
मग लवकर जाता का पोरं?
हा, उद्या टेस्ट राहील ना.
उद्या टेस्ट आहे का इथं? फायनल टेस्ट का, म्हणजे काउंटिंग?
नाही, दर शनिवारी राहते ती.
हा का?
हां.
अच्छा अच्छा, बरं.
पूर्ण भरेल राहते शनिवारी.
हा का? ठीक. किती वाजता येतं पोरं?
सकाळी.
सकाळी किती वाजता?
8.
8 वाजता का?
8 चाललं होते पण 12 गेले.
ठीक आहे ठीक आहे. प्रॅक्टिस चालू आहे, व्यवस्थित चालू आहे ना?
हां मग.
यावेळेस पोलीस व्हायचं ना?
हां मग.
ठीक. चला, भाऊचा गोळा बघू आता कसा कितीपर्यंत जातो. शिव्या देता पोरं. चला, गोळा फेकला भाऊचा, किती गेला काय माहिती. कसा वाटला आजचा व्हिडिओ आपला नक्की कमेंट करा आणि फॉलो करून जा मित्रांनो. तुमच्या सपोर्टनेच मला बोलण्याची हिंमत भेटते, बाकी काही नाही. आणि कालच्या व्हिडिओला चांगला तुम्ही प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल काही विशेष नाही. माझे 4 फॉलोअर वाढले आणि मला एकदम फॉलोअरच वाढत नव्हते माझे, पण काल वाढले 4 म्हटल्यानंतर आता तर बोलावंच लागेल म्हटलं, बरोबर आहे का नाही? हे सगळं तुमच्यासाठीच आहे. भेटू आता, बघू आता पुढं तुम्हाला दाखवतो तरी. चला चला, एकू तुझे मित्र आले ना? आ, तुझे मित्र आले ना? हा, तुला दाखवू यांना, दाखवायचे मित्र, तुझे मित्र दाखवायचे, बोल ना. ए पोरा, तुझे मित्र दाखवायचे यांना? आ, चला दाखवतो मित्र यांचे. बाबा, हे मित्र आले पाहिजे तुझे. पिलू पिलू इधर जा, तुझ्या मित्रांकडे जा, मैत्रिणी बा तुझ्या छोट्या छोट्या. आ? ओ बा, दे चावी दे माझ्याकडं. म्हणजे एकांचे रोजचे मित्र आहेत हे बघा, कसे एकदम जोरात खेळताय. अरे बापरे, अरे बापरे बापरे, माटी माटी नाही खेळायची. प्रॅक्टिसला बघा मुली मुलं एकदम जबरदस्त. हा ट्रॅक आहे वाटतं, बरोबर आहे ना? इथं काठी वगैरे लावल्या आहेत काठ्या. संध्याकाळी जास्त गर्दी असते. चला मग भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बोलायला तुम्ही पण शिका. चला.